निसर्ग उन्नत मार्ग या ठिकाणी जायचं आहे. आणि
वर पेंटिंग बघा किती छान काढलेली आहे, मस्त पैकी बघा समोर मोर आहे.
बापरे, एवढा मोठा साप समोरच आला डायरेक्ट चालता चालता. नागाचं दर्शन झालेलं आहे, indian cobra. तर सोमवारी आपल्याला महादेवानी दर्शन दिलेलं आहे. इथं बघा, इथं माहिती दिलेली आहे निसर्ग उन्नत मार्ग. पक्ष्यांचा बघा आवाज, खरंच भारी वाटतंय.
समोरून तुम्हाला गिरगाव चौपाटी दिसते, हे बघा.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Ganesh Athave मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दिसतोय गिरगाव चौपाटीला आलोय. तर लास्ट टायमाला मी 17 सप्टेंबरला आलो होतो गणपती विसर्जनाच्या दिवशी. तर आज इथं आलेलो आहे, तर खरंच खूप भारी वाटतंय. पण गणपतीमध्ये इकडं हा माहोल इकडं भरलेला असतो, पण विषय तो नाही आहे, विषय आपला दुसरा आहे. आता आपल्याला जायचं आहे, आपण इथं इंट्रो बनवतोय कारण की आपण डायरेक्ट गिरगावपासून चालू करतो. आपल्याला जायचं आहे निसर्ग उन्नत मार्ग या ठिकाणी जायचं आहे. आणि 30 मार्चला याचं उद्घाटन झालं होतं आणि आता 28 एप्रिल आहे आज, तर भरपूर लेट झाला, म्हणजे एक महिना झाला आहे. परंतु आपल्याला डायरेक्ट तिकडंच जायचं आहे आता. पण तिकडं जाण्यासाठी ग्रँड रोडवरनं तुम्हाला 42 नंबर आणि 105 नंबरची बस तुम्ही पकडून डायरेक्ट जाऊ शकता. कारण की आम्हाला जरा थोडंसं काहीतरी वेगळं दाखवायचं होतं, बोललं जरा निसर्गाचं, हे पण निसर्गाचं आहे. आपला गिरगाव चौपाटी बोललं तर एक मुंबईमधली सर्वात भारी चौपाटी वाटते. आणि इथे तुम्ही गणपतीला याल तर गणपतीमध्ये खरंच खूप भरलेली वाटते. पण आता डायरेक्ट आपण चालू करूया आजचा ब्लॉग. तर डायरेक्ट आपण तिकडे जाऊया लोकेशनला. सो जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. सो गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आता आपण इकडनं निघतोय आणि आपण गिरगाव चौपाटीला आहे, तुम्ही मगाशी सांगितलं. आणि मित्रांनो, आता माझ्यासोबत योगेश पण आहे, तर योगेश आणि मी आहे सोबत झालोय निसर्ग उन्नत मार्ग या ठिकाणी. आणि तुम्हाला मागे डोंगर दिसत असेल, त्या डोंगर आपल्याला क्रॉस करून जायचं आहे का?
नाही, आपल्या डोंगरावर जायचंय.
डोंगरवरच्या, अच्छा डोंगरावरती जायचं आहे. तर चला मग, जी पण काय अपडेट असेल तुम्हाला भेटेलच, जेवढा वेळ असेल तेवढा शक्य आहे. आणि आज तुम्हाला टोपी दिसत नाही आहे कारण की टोपी माझी डायरेक्ट गाडीमधनं ह्यालाच फोन लावलेला. तर बोलता बोलता डबे चेक करू, म्हणजे डबे बघत होतो, डबे किती डब्यात चढलोय मी. जसं बाहेर आलो फोनवर बोलता बोलता उडून गेली टोपी. ठीक आहे, टोपी एवढी महत्त्वाची नाही, पण बोललं जाऊन दे नंतर. हा, आणि तुमच्यासाठी चांगला आपण एक व्ह्यू देण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे ब्लॉग हा चांगलाच असेल तो. चला पुढे आता जाऊया. तर चला समोर जायचं आपल्याला चालत चालत. समोर जो डोंगर दिसतोय ना, डोंगरावरूनच जायचं आपल्याला. वा हा निसर्ग, सुंदर असा निसर्ग. तर तुम्हाला हा चौपाटीचा मार्ग दिसल्याच्या नंतर समुद्र, इकडे या साईडला चौपाटी आहे, गिरगाव चौपाटी, आणि आम्ही इकडनं आलो असं. आणि आता तुम्हाला समोर बघा एक परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट असा गेट दिसेल. त्या गेटच्या आपल्याला बरोबर वरती जायचं आहे. चला चालत, थोडं चालत जायचं आपल्याला, सरळ आपल्याला जायचं आता वरती चालत चालत. असा रोड आहे सरळ. या ठिकाणी वर आल्याच्या नंतर पेंटिंग बघा किती भारी केली भिंतींवर खूप भारीशी पेंटिंग केलेली आहे. या ठिकाणी बघा सुंदर असा मोर आहे. आणि इथं बघा आपली BST bus best. चला आता पुढे जाऊया अजून. मित्रांनो फायनली आपल्याला प्रवेशद्वार दिसलेला आहे समोर आणि आता इकडनं थोडासा वरती जायला लागलं आपल्याला. आता इथं लिहिलेलं आहे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट. कुठल्या साईडला जायचं? इथं का इथे? इथे ना सरळ जायचं आता आपल्याला. इथे साईडला गगनगिरी महाराज हा आश्रम आहे आणि समोर बघा साप दिसला आम्हाला. अरे बापरे, किती मोठा साप आहे बघ. इथं आजूबाजूला बघायला लागला बाई. बघा साप, बापरे
तुमको पूछा बोला उसने, चला जाएगा चुपचाप अपने रास्ते, नहीं जा रहा है।
बापरे, एवढा मोठा साप समोरच आला डायरेक्ट चालता चालता.
आपण रस्ता चेंज करूया.
चला बाबा रस्ता चेंज करूया, नाही तर मागे यायचा. खतरनाक साप होता ना. आणि खरंच जंगल बोललं तर साप असणारच. आणि आम्ही रस्ता चेंज केलेला आहे, परत बोललो रिक्स नको घ्यायला. काय रे ह्याला दिसला म्हणून मी बोललो हा का बिचकला एकदम मजेत.
मला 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 साप थोडा आवडतो.
बोललो नंतर बघतोय
मी अजून पुढे जात होतो तो साप क्यूट करायला,
हा नाही असं काय नाही, मी भरपूर असे साप बघितलेत, पण कसं, पण हा बोलला रस्ता चेंज करूया, केला.
बट साप क्यूट होत.
आणि कसं रिक्स नको, बाकीचे आमच्या भाटचे लोक होते ते पण त्यांनी पण रस्ता चेंज केला.
हा, मग इथे ते एक तुम्हाला सांगतो, हा जंगलच आहे, त्यांचीच वस्ती आहे, तर थोडं तुम्ही तसं सांभाळूनच राहा.
चला हा सांभाळून या. हा बरोबर बोलला.
आणि प्लीज चारही साईडनी बघत जा जिथे कुठे पाय ठेवतात ते.
हा फोटोच्या नादात तुम्ही तुमची वाट नका लावून घेऊ. सो चला, तर वरती आल्याच्या नंतर बघा इकडे लिहिलंय नाथ गगनगिरी महाराज मलबार हिल आश्रम. इथं आल्याच्या नंतर बघा समोरच आहे जो मेन गेट.
नैसर्गिक उन्नत मार्ग. आता इकडूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला तर मित्रांनो, आपल्याला महादेवानी दर्शन दिलेलं आहे, नागाचं दर्शन झालेलं आहे. indian cobra आपल्याला येता येता भेटला आणि आज सोमवार पण आहे, तर सोमवारी आपल्याला महादेवानी दर्शन दिलेलं आहे. खरंच खूप भारी वाटते, समोरच आला अक्षरशः. पण खरंच पण साप म्हणजे पहिल्यांदा पाहतोय आणि खरंच हे पण समोरच आला डायरेक्ट पायाच्या जवळच. आणि आज सोमवार पण होता आणि सोमवारच्या दिवशीच आपल्याला महादेवाने दर्शन दिलेलं आहे. खरंच खूप भारी वाटते. हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जर मित्रांनो तुम्ही वेळेच्या आधी आलात तर तुम्हाला इथं बसायसाठी चेअर पण दिलेली आहेत. बसायसाठी म्हणजे इथं खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि इथे आपला असा सुंदर असा गेट आहे आणि इथं गेट आलं आहे. आणि इथं बघा, इथं माहिती दिलेली आहे निसर्ग उन्नत मार्ग. या ठिकाणी तुम्हाला बघा वेळ तुम्हाला दिलेली आहे, सकाळी 5 ते संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजेपर्यंत असतं. सदर क्षेत्र CCTVच्या देखरेखीखाली आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारची संशयास्पद वस्तू आढळल्यास त्वरित कर्तव्य सुरक्षा रक्षकांना कळवावे. आणि इथं दिलेले कोणतेही क्रिकेट, फुटबॉल, पतंग उडवणे, कसलेही व्यायाम वगैरे, धावणे इत्यादी. दिलेले प्राणी व पक्ष्यांना खाद्यपदार्थ टाकणे, पाळीव प्राणी आणणे, फुले व झाडे तोडणे, बाहेरील खाद्यपदार्थ आणणे, खाणे व टाळा, म्हणजे सक्त मनाई केली या गोष्टीसाठी. तर असं हा या गोष्टी इथं तुम्हाला पाळायच्या आहेत. तर इथं गेट आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं गेट आहे आणि इथे समोर तिकीट काउंटर आहे. ऑफलाईन तिकीट सध्या बंद आहे आणि ऑनलाईन तिकीट आता चालू आहे. जर तुम्हाला ऑनलाईन तिकीट काढायचे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता. आणि इथे स्कॅन कोड आहे, स्कॅन कोड आपल्याला दाखवायचा आहे आणि इकडं स्कॅन कोड केल्याच्या नंतर ऑनलाईन तिकीट काढल्याच्या नंतर मग आपल्याला इथं चेक करतील गेटवर आणि मग आपल्याला आतमध्ये सोडतील. तर चला आता पुढे जाऊया. आणि तुम्ही बघू शकता आता लाईन लागेल थोड्याच वेळात.
बघा 3ला 10 मिनटं आहेत. आता 10 मिनिटांनी आम्हाला आतमध्ये एंट्री भेटेल. सो 3 ते 4 असा आमचा टायमिंग आहे. आणि सो 1 तासाचा इथे आतमध्ये तुम्ही पाहू शकता 1 तास.
आता बघा इथं तुम्ही पाहू शकता मॅडम स्कॅन करतात ते. ऑनलाईन जर तिकीट बुक केले असेल तर इथं मॅडम स्कॅन करतात आणि मग ते एक्सेप्ट करतात. आणि मग आपलं एक्सेप्ट झाल्याच्यानंतर बघा इथं लाईनीमध्ये आता आम्ही लोकं उभे आहेत. आता थोड्याच वेळात 3 वाजले की आतमध्ये सोडायला सुरुवात करतील. तर चला.
तर आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर बघा इथे जॅक फ्रूट, भारी निसर्ग आहे. आणि इथं बघा भारी वाटते. दगड बघा किती मोठा आहे, दगड दगड.
काय भारी वाटतंय बघा. आज गर्दी जास्त आहे, या टायमाला पण गर्दी आणि वरती कॅमेरे वगैरे पण लावलेले आहेत. Back kit back kit. तर आता चला आपण पुढे जाऊया. आणि बघा हा लाकडी पूल बांधलेला आहे, समोर पूर्ण लाकडी आहे बघा. तर चला आता आपण हळूहळू पुढं चाललेलो आहे. हा वॉकवे आहे 470 लांबीचा, तर 2.4 मीटर रुंदीचा आहे आणि 2.5 एकर लँडमध्ये हे वसलेलं जागा आहे. आणि आता आपण पुढं पुढं चाललो आहे हळूहळू. इकडे तुम्ही बाजूला पाहू शकता पब्लिक भरपूर आहे आता दुपारच्या वेळेस पण, आणि आजूबाजूला निसर्ग पण खूप छान आहे. आणि हा तुम्हाला दगड दिसतोय ना बघा, जर तुम्ही इथं पावसाळ्यात आलात ना खरंच ही तुम्हाला झाडं दिसतात, मस्त हिरवीगार झाडं दिसतील. आणि हा जो दगड आहे ना, दगड बघा इथं मस्त पावसाळ्यात आला की धबधबा तुम्हाला दिसेल बघायला बघा. आणि झाडाच्या फांद्या बघा, झाडाच्या फांद्या पण दिसतात इकडे. आणि हे बघा हा जो कलर दिसतोय ना दगडाचा, मस्त दिसतोय. आणि इकडं पावसाळ्यात मस्त असा धरा, मला वाटतं धबधबा एक, हे बघा झाडाची वेल पण आहे, खरंच खूप छान दिसेल इथं आल्याच्या नंतर. पब्लिक फोटो सेल्फी सगळं काढतात इथे. आणि चला हळूहळू पुढं जायचं आपल्याला, कारण की आपल्याला 470 मीटर लांबी चालायची आहे. म्हणजे इथून सिंगापूरला तुम्ही पाहिलं असेल, सिंगापूरमध्ये असंच एक लाकडी पूल आहे, पण तो 250 मीटरमध्ये बांधलेला आहे. आणि आपल्या मुंबईमध्ये 470 मीटर रुंदीचा बांधलेला आहे. बघा झाडं वगैरे, इकडचा निसर्ग इकडं आल्याच्या नंतरच आपल्याला नेचर कळतो की खरंच खूप छान आहे. इथं आल्याच्यानंतर असं फिलिंग होतं की आपण गावाला आलेलो आहे, कोकणात कुठं मस्तपैकी निसर्गाच्या एका ठिकाणी, शांत ठिकाणी, खूप शांत वाटतं खरंच. तर मला इकडं सांगा, इकडं हा जो फूल आहे, हा फुलाचं नाव काय मला कमेंट करून नक्की सांगा. बघा हा फूल आहे, मी झूम करून सांगितलं आहे तुम्हाला.
सौंदर्याचे जतन करण्यासाठी नियमांचे पालन करा. धन्यवाद. To all nature lovers, it is hereby informed that eating food items, using single-use plastic, and littering are strictly prohibited on the nature trail. Please follow the rules to preserve this natural beauty. Thank you.
तर आता तुम्ही पाहिलं असेल, हा बघा इथं स्पीकर दिलेला आहे आणि स्पीकरमधून ही लोकं आतमध्ये मेसेज देतात की कृपया करून इथे कुणी घाण करू नये, काही कचरा असेल, बॉटल असेल पाण्याच्या, काहीही असेल तर आपण बॅगेमध्ये टाका आणि बाहेर डस्टबिन असेल त्या डस्टबिनमध्ये फेकून द्या. कृपया करून इथे स्वच्छ ठेवावे. आणि इथे आपले BMC कर्मचारी असतात साफसफाई करत, त्यांनी पण हा निसर्ग खूप स्वच्छ ठेवलेला आहे आणि हा नेचर आपला नेहमी स्वच्छ राहायला पाहिजे. लोकांना पाहण्यासाठी लोकं फोटो काढतात. हा निसर्ग म्हणजे एक बोलतात ना, वेगळीच दुनिया असते, भारी असतं. I love nature, खरंच मस्त वाटतं. चला पुढे पुढे जाऊया हळूहळू.
बस, ओके नाही, जास्त नाही, सेंटरला या.
आणि तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. इथे तर तुम्ही पावसाळ्यात आला ना, आता भरपूर गरम होते कारण उन्हाळा भरपूर आहे आणि आम्ही बरोबर दुपारच्या टायमाला आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला गरम पण भरपूर होते. बघा सारखं 2-2 मिनिटांनी रुमाल काढतोय, तुम्हाला कॅमेरा समोर येते म्हणून ते दाखवत नाही आहे काम जास्त, पण खरंच गरम भरपूर होते. जर आलात तर तुम्ही सकाळच्या वेळी या, नाहीतर मग संध्याकाळच्या ठिकाणी, म्हणजे 9पर्यंत असतं चालू, सकाळी 5ला चालू होतं. आणि आलात तर दुपारी चुकून येऊ नका, कारण की दुपारी गरम भरपूर होतं. आलात तर पावसाळ्यात दुपारी या, तर पावसाळ्यात निसर्ग खरंच खूप छान वाटेल आणि खरंच भारी वाटतंय इथे आल्यानंतर. बघा खाली बघा किती डेंजरस वाटते, पण भारी वाटतंय है ना. चला आता थोडं पुढे जाऊया. पुढे बघा सगळे फोटो वगैरे काढतात ते, फोटो व्हिडिओ रील जे काय असेल ते तुम्ही इथे येऊन काढू शकता, अलाउड आहे. इथे बघा इथं काय लिहिलं आहे, ओरिजेंटल मॅगी Robin.
Oriental magpie robin.
बघा हे पण पक्षी आहे. तुम्हाला आवाज बघा, पक्ष्यांचा आवाज येत असेल, भारी ना. असं तुम्हाला एक शांत आणि निसर्ग तुम्हाला बघायला बघा समोर चौपाटी पण दिसते, बघा गिरगाव चौपाटी पण दिसते बघा समोर तुम्ही पाहू शकता. थोडंसं झूम केलं तर हे बघा, ही समोर गिरगाव चौपाटी आहे. तर असं निसर्ग आहे, खरंच भारी वाटतंय. खरंच तुम्ही इथं नक्की या, एकदा व्हिजिट करा, खरंच खूप भारी वाटतंय. फॅमिलीला पण इथं घेऊन येऊ शकता. बाकी तुम्हाला पुढे अपडेट देईलच. तर मित्रांनो तुम्ही निसर्ग पाहू शकता, खरंच खूप भारी आहे इकडचा. आणि आता पुढं पुढं चालता चालता म्हणजे आता 3:15 झालेले आहेत, 15 मिनटं झालेले आहेत आणि अजून भरपूर काय बाकी आम्हाला बघायचं आहे. पक्ष्यांचा आवाज इथं भरपूर आहे, कारण की आम्हाला पक्ष्यांच्या आवाजामुळेच निसर्ग कळतो की खरं किती भारी वाटते. असं वाटतं काय ना कोकणात आलेलो आहे, म्हणजे ही मुंबईमध्ये अशी जागा असेल वाटलंच नव्हतं.
रेड विक्सरेट बुलबुल इकडे आहे. हे निसर्गामध्ये आहेत हे लोक.
ते तुम्हाला इकडे भेटतील बघायला. चला आता आम्ही अर्धच चाललेलो आहे आणि इथं भरपूर अजून चालायचं आहे आम्हाला. हा बघा इकडनं भारी व्ह्यू दिसतो खालचा. समोरून तुम्हाला गिरगाव चौपाटी दिसते. हे बघा अक्षरशः इथेच गणपती बाप्पांचं विसर्जन, देवी मातेचं विसर्जन इथंच होतं या ठिकाणी. जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला गिरगाव चौपाटी पण बघायला भेटेल. आज समुद्र संपूर्ण भरलेला आहे आणि या ठिकाणी बिल्डिंग आहे खाली.
आणि बघा इथं आम्ही चालतोय आता. आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी आलात ना, मग रात्रीच्या वेळी, तर तुम्हाला इथे लाईटिंगनी एक अजूनच वेगळा व्ह्यू दिसेल. आता आम्ही दुपारच्या वेळी आलो आहे म्हणून बघा आता आम्हाला सर्व झाडं वगैरे दिसतात, पण संध्याकाळी तुम्हाला झाडं वगैरे खूप कमी दिसतील, पण तुम्हाला सर्व लाईटच दिसेल तुम्हाला इकडनं. हे बघा इकडे लावले बघा ब्लॅक ब्लॅक साईडला, हे संपूर्ण लाईटिंग आहे आणि तो एकदा वेगळाच व्ह्यू असतो. जमलं तर कधी रात्री पण एकदा व्हिजिट मारेल आम्ही लोकं. पण बघा आता इकडनं उतरण आहे, पुढं पुढं जायचं आहे आपल्याला. चला वरती झाड पण बघा मस्त वाटतंय. चला बघा ब्रिज बघा कसा बांधलेला आहे, लाकडी पूल, लाकडी पूल बोलतात. आणि संपूर्ण निसर्ग, झाड, झाडांमध्ये पक्ष्यांचा थवथवाट, आवाज. चला पुढे जाऊया. इथून आहे ना एक भारी व्ह्यू दिसतो, बिल्डिंगचा पण व्ह्यू दिसतो बघा. वाव, काय भारी वाटतं यार इकडनं. खरंच खरंच तुम्हाला आहे ना फील पण होणार नाही की तुम्ही मुंबईत आहात. हा जो व्ह्यू बघताय ना तुम्ही, असं वाटतं की खरंच एका म्हणजे तुम्ही कोकण साईडला आला किंवा गोवा साईडला आला असं तुम्हाला फील वाटेल. बघा हा लाकडी पूल किती भारी वाटतं. आणि आता मोस्टली आमच्याकडं किती वेळ आहे आता, अर्धा तास अजून बाकी आहे. आता अर्धा तासामध्ये जेवढं शूट होईल तेवढं करू का. अहो इकडनं पण मस्त व्ह्यू दिसतोय. वाव, एक नंबर, एक नंबर, मस्त वाटतंय. एक नंबर, काय व्ह्यू वाटतो यार. हे बघ काय भारी वाटतं यार, एक नंबर. अजून ब्रिज बघ ना, खूप मोठा आहे रे ब्रिज. अजून पूल भरपूर मोठा आहे.
आपण नाही, आपण स्लो जातोय.
लाकडी पूल कसा बांधला असेल. आपण स्लो जातोय काय? अरे पब्लिक रिटर्न चालली म्हणजे ते लोक जाऊनच आलेत.
हा,
आणि चला पुढे जाऊया.
आपला तो हे बघ.
आता झालं वाटतं ही तर इंड आहे ना, सेल्फी पॉईंट आहे. कारण की बघा इथे भरपूर फोटो काढतात ते लोक. आणि हा एंड आहे वाटतं इथून. हा बघा आता इथं बघा, इथे ब्रिज एंड होतोय आणि इथून असा आपला गोल राऊंड मारून पुन्हा आपल्याला रिटर्न जिथून आपण स्टार्ट केलेला तिथंच एक्झिट आहे. इथं एक्झिट वगैरे नाही आहे. आणि हा बघा इकडनं व्ह्यू का दिसतोय बघा. हा तुम्ही जो पाहाल ना ब्रिज बघा कसं खाली लोखंड आहे आणि लोखंडांवर लाकडी पूल हा बांधलेला आहे. म्हणजे कसा बांधलेला आहे काय माहिती, निसर्ग. पण हा BMC तर्फे हा म्हणजे BMC कडून हा पूल बांधण्यात आलेला आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिका. भारी वाटते, भारी वाटते खरंच. अहो योगेश तिकडे बघतो, योगेश माझा फोटो काढतोय वाटतं. ए योगेश एक नंबर. इकडनं आपण राऊंड मारतोय आता. इकडनं आपला ब्रिज एंड होतोय, म्हणजे आपला पूल जो लाकडी पूल आहे तो इकडे एंड होतोय. हा बघा तुम्ही पाहू शकता, हा बघा हा इथे एंड होतोय. आणि इथे एंड झाल्याच्या नंतर आपल्याला परत रिटर्न जायचं आहे. जिथून आपण स्टार्ट केलं होतं तिथंच एक्झिट होणार आहे. सो भारी वाटतंय. खाली बघा, खाली आपण चाललोय एक्झिटच्या दिशेने, म्हणजे जिथं स्टार्ट झालेला तिथंच चाललोय आपण पुन्हा एकदा. तर भारी वाटतंय.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की आता आपण एक्झिटच्या दिशेने चाललो, म्हणजे एक्झिट तिकडेच आहे, जिथून आपण स्टार्ट केलं ना तिथूनच आपल्याला बाहेर जायचं. आणि आता खरंच भारी वाटतंय, इथला निसर्ग पाहिला आणि पक्ष्यांचा जो आवाज पाहिला, खरंच भारी वाटतंय. आणि
निकलते हैं यहाँ से.
आता निघूया, आता निघायची वेळ झालेली आहे. आता टाईम पण आपला होतोय, 3:45 वाजलेले, अजून 15 मिनटं आहेत. पण तुम्हाला काय म्हणजे 1 तास देतात, पण 1 तास बोलतात, पण 1 तासामध्ये नाही 15-20 मिनटात होऊन जाते आणि खरंच भारी वाटतं. तो पक्ष्यांचा आवाज पण भारी आहे बघा, हे पक्ष्यांचा आणि निसर्गच इथं भारी आहे. पण एकदा आता पावसाळा येईल 1-2 महिन्यात, तेव्हा तुम्ही पावसाळ्यात इथं नक्की या. चला बघा निसर्ग का भारी भारी वाटतंय.
तर मित्रांनो आता आम्ही जस्ट निघत होतो आणि बघा इथं सफाई कर्मचारी आहेत. हे इथे आहे ना म्हणजे किती स्वच्छता ठेवतात बघा इकडे. तुम्हाला एकच विनंती आहे की इकडे कुणी कचरा करू नये. इथे खाण्याचा म्हणजे काही आयटम असेल, पाण्याचे बॉटल्स जे काय असेल तुम्ही इथे कचरा करू नका, बस एवढीच एक विनंती आहे. बाकी एक नंबर निसर्ग स्वच्छ ठेवायचा असेल तर इकडे आपल्यालाच या गोष्टी आपल्यालाच पाळल्या पाहिजेत. आपणच ह्या गोष्टी सगळ्या स्वतःहून पाळल्या पाहिजेत. चला
तर चला मित्रांनो, आता इकडनं आपण निघतोय, कारण की आता मोस्टली एक 10 मिनटं राहिलेले आहेत. 5, बघा बरोबर आमचा 4 वाजता एक्झिट आहे आणि 10 मिनटं अजून बाकी आहेत. मोस्टली आम्ही सगळं कवर केलेलं आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. योगेश हे बघा एक मेसेज देतात ते लोकं, बघा टाईम
पर्यटकांना सूचित करण्यात येते की आपला स्लॉट बुकिंग टाइम संपत आलेला आहे.
आमचा टाइम संपला,
तरी सर्वांनी बाहेर जाण्यासाठी गेटकडे प्रस्थान करून सहकार्य करावे.
आम्हाला हकलवलं गेलंय.
Attention all tourists. Please be informed that your allotted slot booking time is nearing its end.
ते 3 लँग्वेज बोलतात, पहिलं मराठी, नंतर हिंदी, नंतर हिंदी, नंतर English, Marathi, Hindi, English.
Therefore, everyone is requested to cooperate by proceeding towards the gate.
तर 3 लँग्वेजमध्ये ते लोकं सांगतात.
सभी पर्यटकों को सूचित किया जाता है कि आपका स्लॉट बुकिंग का समय समाप्त होने वाला है।
आपला टायमिंग जेव्हा संपतो ना, एक 5-10 मिनटं अगोदर ते लोकं एक मेसेज देतात की तुमचं टायमिंग संपत चाललेलं आहे.
अतः सभी से अनुरोध है कि बाहर जाने के लिए गेट की ओर प्रस्थान पर सहयोग करें.
सो आता आमचा टायमिंग संपत चाललेला आहे आणि आता आपण चाललो आहे बाहेर. सो चला, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण एका दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, सो तो तुम्हाला पार्ट नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल.
सर्व पर्यटकांना सूचित करण्यात येते की आपला स्लॉट बुकिंग टाइम संपत आलेला
आणि चला आता आपण बाहेर भेटूया. जय गणेश,
जय
आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
गणेश, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
तरी सर्वांनी बाहेर जाण्यासाठी गेटकडे प्रस्थान करून सहकार्य.
जय भारत. चला आता मोस्टली एक्झिट करतोय. एक्झिट करता करता हा तुम्हाला एक दगड मस्त दिसेल बघा इथे, हा दगड.
हे परत स्कॅन करायचं.
चला एक्झिट झालेला आहे, चला बाहेर जाऊया. सो तुम्ही पाहू शकता बघा, एक्झिट करताना परत स्कॅन करायला लागतं इकडे, बघा असं स्कॅन करायला लागतं.
कोण आहे?